नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण Tiffinrecipe बनवणार आहोत. टिफिन रेसिपीमध्ये वाळलेल्या वाटाण्याची भाजी अगदी झटपट आणि ग्रेव्हीदार कशी बनवायची ती पाहणार आहोत. चवीला खूपच छान लागणारी अशी ही वाटाण्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सुकलेल्या वाटाण्यांची भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला सुकलेले वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे ते सकाळ आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेतले तर पटकन शिजले जातात. इथे बघा, मी वजनी 200 ग्राम वाटाणे पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी त्यातील पाणी काढून घेतलेले आहेत. आता हे वाटाणे कुकरमध्ये घालून शिजवून घेऊया. यामध्ये आपण ज्या प्रमाणात शिजायला पाणी लागेल एवढं पाणी घालून घेऊया आणि याला झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊयात. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये हे वाटाणे छान शिजले जातात. अशा पद्धतीने बघा आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. जास्तही शिजवायचे नाहीत, नाहीतर पाण्यामध्ये वाटाणे विरघळले जातात. अशाच पद्धतीने आपल्याला वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण यातील पाणी काढून हे वाटाणे बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 3 चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतेही तेल वापरलं तरी चालेल. तेल कडकडीत गरम करून झालं की यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची घालून घ्यायची आहे, एक मसाला वेलची घालून घ्यायची आहे, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि 2 तमालपत्र यामध्ये घालायचे आहेत. आता यामध्येच 1 चमचा जिरे घालूया. जिरे तेलामध्ये छान असे तडतडले की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला फक्त रंग हलका बदलेल इथपर्यंतच भाजायचा आहे. कांद्याचा रंग छान असा बदलला गेला की यामध्ये आपण 1 चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही आले लसणाची पेस्ट आपण कांद्यासोबत आता खरपूस भाजून घ्यायची आहे. मगाशी कांदा आपण जास्त वेळ भाजलेला नव्हता. आता आपण आले लसूण आणि कांदा एकसारखा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा आणि आले लसूण छान असं भाजून झाले की आता यामध्ये मसाला ॲड करून घेऊयात. सर्वात आधी 1 चमचा धनेपूड घालूया आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट मी 1 चमचाच वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायची अजिबात गरज लागत नाही. हा कांदा लसूण मसाला आपण घरीच बनवलेला होता, त्यामुळे या भाजीला रंग खूपच छान येतो. आता हा मसाला छान असा तेलामध्ये भाजून झाला की यामध्ये आपण शिजलेले वाटाणे घालून घेऊयात. हे वाटाणे बघा मी अशा पद्धतीने पाणी काढून यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे वाटाणे आपण यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. त्याआधी चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला यामध्ये गरम मसाला ॲड करायचा आहे. आता हा मसाला आपण यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि ज्या प्रमाणात तुम्हाला पातळ घट्ट अशी ग्रेव्ही बनवायची आहे, म्हणजेच रस्सा बनवायचा आहे, तेवढं पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून झाल्यानंतर हा मसाला एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि यावर पटकन झाकण ठेवूया, म्हणजे लवकर उकळी येईल. तुम्ही बघा छान अशी याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एकदा मसाला आपण संपूर्ण हलवून घेऊयात आणि यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आणि हा मसाला या शेंगदाण्याच्या कुटामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा.
अगदी थोड्या वेळातच याला दाटसरपणा यायला सुरुवात होते आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे याला रंगही छान येतो आणि तेलही भरपूर प्रमाणात सुटलं जातं. आता गॅस मंद करूया आणि हा मसाला असाच आपण थोडा वेळ शिजवून देऊया. याला रंग खूप छान येतो. तुम्ही बघा, याला तेलही खूप छान असं सुटलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि गरम आहे तोपर्यंत सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हा vatana आपण जास्त शिजवलेला नाहीये, त्यामुळं खाताना खूपच छान लागणार आहे. हे तुम्ही भाकरी, चपाती, भात, रोटी कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी आज आपण सुकलेल्या वाटाण्याची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.